निसर्ग भलताच मोहक दिसत होता, तरीही मन मात्र उदास होतं. का ते त्यालाही समजत नव्हते. होतं असं कधी कधी, आपल्याला काहीतरी हवंय, काहीतरी शोधायचंय, काहीतरी आठवायचंय, पण काय पाहिजे, काय शोधायचंय, काय आठवायचं हेच आठवत नाही. त्यामुळे एक प्रकारची उदासी पसरते मनावर. आयुष्यातला काही काळ इतका अकल्पित, अविश्वसनीय संकटांनी भरलेला असतो. वाटतं आता संपतोय आपण, आता जगण्यात अर्थ नाही. कधी कधी वाटतं नको हे जगणं, पण हळूहळू परिस्थिती बदलते. माणसानं फक्त थांबायला हवं. जे जे होतंय ते काही काळ तरी नुसतं पाहत राहावं. निरीक्षणाने आत्मविश्वास वाढतो, सहनशीलताही दुणावते. उधाणलेल्या सागराचं रौद्र रूप पाहून वाटतं याचं सामर्थ्य प्रचंड आहे, हा असाच खवळून जमिनीवर किनारा ओलांडून येईल, सगळीकडे पाणीच पाणी होईल. पण हे घडत नाही, कारण त्याचीही सीमा आहे. तशीच प्रत्येकाची सीमारेषा असावी. सजीव निर्जीव, मग कीटकापासून मानवापर्यंत आणि सागरापासून पर्वतापर्यंत प्रत्येकाची ठराविक सीमा असावी. काही नीतिनियम असावेत, काही ठोकताळे असावेत. ती चाकोरी न ओलांडता जीवनभ्रमण केले तर विश्वविधात्याच्या दाहक आगीचा चटका बसूच शकत नाही. बघा, आयुष्याविषयी आपण खूप चांगल्या प्रकारे, म्हणजे हे जवळपास वीस वर्षापूर्वी माझ्या बेधुंद या कादंबरीमध्ये मी केलेलं वर्णन होतं. आजचा दिवस खऱ्या अर्थानं मी खूप आनंदात घालवलेला आहे. म्हणजे सकाळपासून अगदी आमच्या ग्रामदैवताचं दर्शन असेल, संतसंग असेल, आमचे नातेवाईक मामा असतील, आत्या असतील, सगळे कुटुंबीय गेट टुगेदर, म्हणजे जुने जे दिवस आहेत, कधीतरी एकदा शांत निवांतपणे आपणास वाटतं की आपलं आयुष्य हे आपलं स्वतःचं असावं, चांगल्या पद्धतीने जगावं. रोजच आपण दुसऱ्यांसाठी काम करत असतो, जगत असतो, उदरनिर्वाहासाठी झटत असतो. मात्र काही क्षण, काही दिवस हे आपले स्वतःचे असावेत. आणि तसंच आजचा हा दिवस खूप चांगल्या प्रकारे मी व्यतीत केलेला आहे. जगावं कसं हे आपल्याला अनुभवातून शिकायला मिळतं. मात्र प्रत्येक गोष्टीचाच आपण अनुभव घेत बसलो तर ती कधी कधी विषाची परीक्षा होऊ शकते. म्हणूनच जगावं कसं जर आपणास जाणून घ्यायचं असेल तर आपण निसर्ग असेल किंवा पुस्तकं असतील किंवा इतर प्राणी असतील यांच्या जीवनातून, त्यांच्या सहवासातून आपण काही बोध घेतला पाहिजे. हा सूर्य आपणास भरपूर जगण्यासाठी चांगल्या प्रेरक असा ऊर्जा देतो. तसंच रात्रीचा चंद्र असेल, निसर्गातील तारे तारका असतील, डोंगरदऱ्या असतील, नदीसागर असतील, तर या सर्वांकडून आपण त्यागमय जीवनाची एक प्रेरणा घेऊ शकतो. आणि जगण्यासाठी काय लागतं? माणूस हा सुद्धा एक प्राणीच आहे. इतर प्राण्यांमध्ये राहून आदिमानवाच्या काळापासून मानवाने स्वतःचं अस्तित्व आता अलीकडे स्वतंत्र करून घेतलं ते बुद्धिमत्तेच्या जीवावर. आज मात्र खंत एकाच गोष्टीची वाटते की माणूस बुद्धिमत्तेच्या जोरावर एवढी मजल मारू शकला आहे, परंतु बऱ्याच भावभावनांच्या खोट्या मुखवट्याला भुलून मानव स्वतःचं माणूस पण विसरत चाललेला आहे. म्हणून जगावं कसं, तर जुना काळ जो होता आपला, पुस्तकांच्या सहवासात आपल्याला ज्ञान मिळायचं. अनुभवातून माणूस शिकतो हे खरं आहे, पण अनुभव हे सगळेच चांगले नसतात. काही अनुभव हे विषाची परीक्षा घेण्यासारखे होऊ शकतात. म्हणूनच या मावळत्या सूर्याच्या साक्षीनं मला आपणा सर्वांना एकच सांगावंसं वाटतं की आयुष्य हे अथांग सागरासारखं आहे, त्याला किनारा नाही. आणि जिथं किनारा आहे तो किनारा ऐल तीर आणि पैल तीर असा दोन जन्म आणि मृत्यू आहे. जन्म आणि मृत्यूच्या या दरम्यानचा जो अथांग पसरलेला विशाल असा समुद्र आहे तेच जणू आयुष्य आहे. मग या जीवनाच्या भवसागरात आपणास खऱ्या अर्थानं जर व्यवस्थितपणे आनंदमय जीवन जर व्यतीत करायचं असेल तर आपणास काही गोष्टी बदलाव्या लागतील, आपणास चांगल्या सवयी लावाव्या लागतील. उगाच भावनिक विश्वात गुंतून न राहता किंवा आपल्या कामाच्या बोजाखाली आपलं आयुष्य, आपल्या आनंदाचं जे काही संचित आहे ते उगाच दबून न ठेवता कधीतरी काही दिवस तरी आपण स्वतःसाठी छंद म्हणून असतील किंवा आपले पै पाहुणे नातेवाईक असतील त्यांच्या सहवासात घालवलं पाहिजे. चांगली पुस्तकं असतील ती वाचली पाहिजेत, कारण पुस्तकांसारखा विश्वासू मित्र नाही आणि पुस्तकांसारखे ज्ञानी गुरु नाहीत असं म्हटलं जातं. खऱ्या अर्थानं ज्ञानाचा अथांग भांडार म्हणजे आधी मानवापासून लाखो वर्षापासून ह्या पृथ्वी तलावावर सजीव किंवा निर्जीव आहेत, परंतु या पाच वर्ष पाच हजार वर्षात जेवढी प्रगती झालेली आहे तेवढी प्रगती अगोदर नव्हती. म्हणूनच मला आपणा सर्वांना एकच सांगावंसं वाटतं, पुस्तकं, निसर्ग आणि आपली रक्ताची नाती तसेच आपली जोडलेली नाती यांच्या सहवासात आयुष्य फार सुंदर पद्धतीने जगू शकतो. म्हणजे माणूस नोकरी किंवा व्यवसाय याच्या व्यापात एवढा गुंतून जातो की जगणंच राहून जातं. तर छान आयुष्य जगायचं असेल तर भरपूर पुस्तकं वाचली पाहिजेत, थोडेसेच पण चांगले मित्र जोडले पाहिजेत आणि जेवढे काही आपले पै पाहुणे पाहुणे नातेवाईक असतील त्या सर्वांशी आपण आपुलकीनं स्नेहब पूर्ण असं वातावरणात नातेसंबंध जपले पाहिजेत. ठीक आहे, आयुष्य हे खूप सुंदर आहे आणि ते जगण्यासाठी आपण कलात्मकता आपल्या आयुष्यात, जीवनात, आपल्या विचारात आणायला हवी. जीवन जसं कला आहे तसं जीवन हे एक शास्त्र आहे. Life is a science, life is an art and life is philosophy also. So आपण सर्वांनी आयुष्य खूप आनंदात, समाधानानं आणि उत्साहानं जगलं पाहिजे. त्यासाठी कोणत्याही जास्त भौतिक सुखाची गरज नसते. मानवी मन हे माणसाचं विचारांचं चक्र हे जर सकारात्मक असेल, ती जर ऊर्जा आपणास सदैव प्रेरणा देत असेल, तर ह्या मावळत्या सूर्याच्या साक्षीनं जसं आपणास मन भरून येतं, त्याच पद्धतीनं आपल्या आयुष्यातसुद्धा आनंदाचं वातावरण भरून जाईल आणि आपण खूप चांगल्या प्रकारे आपलं आयुष्य जगू शकतो. खूप सुंदर जगायचं असेल तर त्यासाठी आपल्या मनातील जे षड्रिपू आहेत, काम, क्रोध, मद, मोह, माया, मत्सर, हे पहिल्यांदा बाजूला काढले पाहिजेत. कारण आयुष्य असतं पन्नास वर्ष, साठ वर्ष. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य होतं पन्नास वर्षांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं आयुष्य होतं फक्त बत्तीस वर्षांचं आणि छत्रपती राजाराम महाराजांचं आयुष्य होतं तीस वर्षांचं. पण शिवछत्रपतींनी स्वराज्य उभारलं, सं शंभू छत्रपतींनी ते स्वराज्य आबाधित ठेवलं, ते धर्मरक्षण केलं, स्व स्वराज्य रक्षण केलं आणि राजाराम महाराजांनी स्वराज्याचा विस्तार जिंजीपर्यंत केला. म्हणजे तुमचं आयुष्य किती आहे याला काय महत्त्व नाही, तुम्ही ते कशा पद्धतीनं जगता याला फार महत्त्व आहे. आणि जगणं ही कला आहे, जगणं हे शास्त्र आहे आणि जगणं हे तत्त्वज्ञान आहे. फक्त ते आपणा सर्वांना जर समजून घ्यायचं असेल तर आपण चार चांगले मित्र, दहा चांगली पुस्तकं आणि आपले जोडलेले मित्र असतील, रक्ताची नाती असतील, यांच्या सहवासात सुंदर असं जर आयुष्य व्यतीत केलं तर जगणं हा सुद्धा एक उत्सव होऊन जाईल, जगणं हा सुद्धा एक उत्सव होऊन जाईल. धन्यवाद.